नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्यातील घरेलू कामगारांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत राज्यातील घरेलू कामगारांना 10,000 रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. मित्रांनो, ही 10,000 रुपयाची मदत कशा पद्धतीने दिली जाणार आहे, कोणते घरेलू कामगार या मदतीसाठी पात्र असणार आहेत, या योजनेच्या अटी शर्ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला सुद्धा विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती जाणून घ्यायला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागामार्फत आज दिनांक 6 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची प्रस्तावना थोडक्यात जाणून घ्या. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम 2008च्या कलम 11मध्ये वयाची 18 वर्ष पूर्ण केलेल्या परंतु 60 वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केलेली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक 8 ऑगस्ट 2014 आणि दिनांक 5 जानेवारी 2023 व दिनांक 25 मार्च 2023 अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मानधन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मानधन योजना 2022साठी प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाचे 55 वर्षे पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मानधन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, आता शासन निर्णय पहा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाचे 55 वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मानधन योजना अंतर्गत रुपये 10,000 एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, कोणत्या अटीच्या अधीन राहून हा निधी दिला जाणार आहे, खाली अटी दिलेल्या आहेत पहा. यापूर्वी ज्या लाभार्थींनी सदर योजनेचा लाभ घेतलेला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार या कार्यालयाने खात्री करून घ्यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत.
तर मित्रांनो, लाभार्थ्यासाठी महत्त्वाची अट म्हणजे पहिली अट होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्यातील घरेलू कामगारांसाठी महत्त्वाचा अपडेट होतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त कामगार मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.